समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण व्हायलंय एवढं पाणी पडलं आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घ्यायला नको का हे काय जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळेच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते तर ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे दिलेला शब्द पाळणाऱ्या अजित दादांबद्दल सुपारी बहादरांनी बोलू नये कारण हे सुपारी बहादर टोलनाक्याचं आंदोलन असेल भोंग्याचं आंदोलन असेल आणखी कुठलं आंदोलन असेल ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाही विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे म्हणून सुपारी बहादर लोकांकडून जनतेने योग्य तो धडा घेतलेला आहे नव्या नवरीचे नऊ दिवस म्हणून कुठेतरी पुण्यात भेट द्यायची ज्या व्यक्तीला एनडीआरएफचं सगळं लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतोय म्हणजे मला असं वाटतं अलीकडच्या काळातील राजकारणातला हा सर्वात मोठा जोक आहे काही काळ मी खासदार राहिलोय काही काळ मी आमदार राहिलोय काही काळ मी राज्यमंत्री राहिलोय काही काळ मी विरोधी पक्ष नेता राहिलो काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो एक जबाबदारी मला पण कळते एखाद्याने स्वतःच नाव बदलून जाणं हा पण बुध आहे त्याच्या संदर्भात सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे आणि हुशार काही पण बडबडतात कोण बहुरूपी म्हणतंय कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर जे काही करताय त्याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगणामचा कार्यक्रमाचा होता खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीत पवारांनी घेतलेला होता जाताना मला इतकंच जावं लागत होतं काही जण मला भेटायचं म्हणत होते ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं आहे मी म्हणालो की कशाला मुंबईला येता आमच्या सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे रोडवरच आहे तुम्ही तिथं या मी तिथं तुम्हाला भेटतो म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल मला लोकांना कसा कमी त्रास होईल कार्यकर्त्याला कसा कमी त्रास होईल आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये वाटेल ते काही काही जण सकाळचा नऊचा भोंगा लागतो त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं अरे काय केलं उगीच उचलली जीव लावली टाळायला त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो मला समाज ओळखतो मी कुठंही गेलो तरी असं काही आणि काही पूर मंडळ मिशायचं लावल्या होत्या आणि टोपीस घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर हे राजकारणात निवृत्त होईल महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टू सो सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा